मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. <clears throat> मित्रांनो, बऱ्याचशा म्हणजे म्हणायला लागेल लाखो प्रेक्षकांची ज्या गोष्टीसाठी आतुरता होती त्याच पूर्ण होते. म्हणजे आज कुठंतरी या भक्तांचा देव त्यांच्या भेटीला येतोय असंच म्हणावं लागेल. आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासुर मित्रांनो आज येतगाव या ठिकाणी होणाऱ्या या मैदानामध्ये बऱ्याच दिवसाच्या आरामानंतर आपण मित्रांनो आज आपल्याला पळताना दिसणार आहे. भरपूर बकासूरचे चाहते मित्रांनो बरेच दिवस झाले बकासूरची वाट पाहत होते की बकासूर नक्की कधी पळणार, कोणत्या मैदानात पळणार. तर आता मित्रांनो 100% आपला बकासूर पूर्ण होऊन पुन्हा एकदा त्याच जोशामध्ये पुनरागमन करण्यासाठी सज्ज झाला. येतगाव या ठिकाणी होणाऱ्या मैदानामध्ये आपला सर्वांचा आवडता देव बकासूर आज आपल्याला मित्रांनो पळताना दिसतोय. आणि बकासूर प्रेमी असतील, चाहते असतील, यांच्यामधील उत्साह नक्कीच मित्रांनो शिगेला पोचलेला आहे. कारण जाईल त्या प्रत्येक मैदानामध्ये मित्रांनो, आम्ही औंध मैदानामध्ये देखील गेलो होतो, त्या ठिकाणी देखील एवढं मोठं मैदान होतं, पण भेटेल तो प्रत्येकजण विचारत असायचा की बकासूर नक्की कधी पळणार आहे, बकासूरची तब्येत कशी आहे. इतकी काळजी मित्रांनो प्रेक्षक त्याची करतात, कारण त्याच्यावरती जीव लावतात. भरपूर लोक आपल्या या बकासूरवरती प्रेम करतात आणि कुठंतरी त्या मैदानामध्ये एक जीव आल्यासारखा होतो मित्रांनो. म्हणजे जशा पद्धतीनं एखादी निर्जीव वस्तू सजीव होते त्या पद्धतीचंच म्हणावं लागेल की एक मैदानामध्ये एक वेगळाच उत्साह असतो असं प्रेक्षक मित्रांनो तेव्हा देखील आम्हाला औंध मैदानामध्ये भेटल्यानंतर म्हणत होते की जर बकासूर मैदानात नसेल तर मैदान बघू वाटत नाही. इतकं प्रेम मित्रांनो बकासूरवरती लोक करतात. आणि बकासूरनं देखील शून्यातून आपलं विश्व निर्माण करून ही त्याची जागा प्रेक्षकांच्या मनामध्ये मित्रांनो निर्माण केलेली आहे. असाच तुम्हा आम्हा सर्वांचा आवडता आपला रुस्तम हिंदकेसरी बकासूर साहेब आज मित्रांनो आपल्याला पळताना दिसतोय. तर गट कोणता आहे तर मित्रांनो जे लायलॉटमध्ये जे गट निघाला होता त्याच्यामध्ये गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 7वरती मित्रांनो मला बकासूरची चिठ्ठी पाहायला मिळाली. त्याच्यामध्ये मित्रांनो बकासूरचा जो कोणी पहिरेकरी असेल किंवा त्यांच्या नियोजनानुसार याच्यामध्ये बदल देखील होऊ शकतो, हे लक्षात असू द्या. बकासूरची पुढील जी काही अपडेट असेल ती देखील मी तुमच्यापर्यंत मित्रांनो नक्कीच पोहोचवेन. बकासूर ज्या गटामध्ये पळेल त्याची अपडेट आपल्याला मिळाले की मी तुमच्यापर्यंत लगेच ते अपडेट पोहोचवेन. आणि प्रत्येक मैदानामध्ये आपण अपडेट देतच असतो. आणि नवीन नवीन अपडेट आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं इंस्टाग्रामचं पेज आहे मित्रांनो, फेसबुकचं पेज आहे, ते देखील फॉलो करा. DEVDATTA MORE DM या नावानंच आपलं इंस्टाग्राम अकाउंट देखील आहे आणि फेसबुक पेज देखील आहे. आणि आपलं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.